1.5 एकरची कोकणामध्ये आंबा काजूची बाग, हा व्ह्यू घ्यायची असेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय सुंदर 1.5 एकरची आणि फक्त किंमत सांगतो व्हिडिओच्या एंडला. सुंदर काजू लागलेले आहेत, 100 काजूची झाडं आहेत, 10 ते 15 आंब्याची झाडं आहेत. पूर्ण झाडांना भरपूर प्रमाणात काजू लागलेले आहेत. 1.5 एकरची बाग कादिवली या गावामध्ये. जागेपासून बीच जो आहे फेमस अंजर्ली बीच, तो देखील साधारणतः 17 ते 18 किलोमीटर. छोटंसं फार्म हाऊस, छोटंसं रिसॉर्ट, छोटंसं हॉटेल, जंगल रिसॉर्ट काही तुम्ही करू शकता. फक्त 17.50 लाखात ही विकायची. ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, वर्ग 1ची जमीन आहे, सिंगल ओनर आहे, पूर्ण जागेला कंपाऊंड आहे. मेन रोडपासून 1 किलोमीटर आतमध्ये 17.50 लाखाला विकायचे. व्हिजिट करायची असेल तर मेसेज करा, फोन करा, एक दिवस अगोदर.